पंखावरती ठेव विश्वास, घे भरारी झोकात, कळू दे त्या वेड्या आकाशाला तुझी खरी अवकात. नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 3 जानेवारी 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक आलेली 4373 क्विंटल, जास्तीत दर 8150 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7950 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती जालना या ठिकाणी आवक आलेली 712 क्विंटल, जास्तीत दर 8426 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7400 रुपये क्विंटल जात आहे लाल का तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी आवक आलेली 120 क्विंटल, जास्तीत दर 8345 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7195 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती चिखली या ठिकाणी आवक आलेली 78 क्विंटल, जास्तीत दर 7900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7250 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.